इत्तेहादुल मुस्लिमीनच्या वतीने आज आम्ही इथे धरणे आंदोलन घेतलेलं आहे. या धरणे आंदोलनाचा उद्देश आहे, ज्या प्रकारे देशामध्ये अराजकता पसरलेली आहे, आमचं असं म्हणणं आहे की हे स्टेट स्पॉन्सर्ड ॲक्टिव्हिटीज आहेत, कारण ज्या ज्या लोकांच्या मार्फत हे करण्यात येतो त्यांची काही अवकात नाही आहे. ते तेवढे काही मोठे लोक नाहीत की ते कोर्टाला जाणार आणि कोर्ट त्यांना त्यांची अर्जी मंजूर करून त्यांना सर्वेचा ऑर्डर देणार. सर्वात प्रथम आमचं असं म्हणणं आहे की हे जे सरकार आहे हे देशाची दिशाभूल करून देशाच्या जनतेला अननेसेसरी ॲक्टिव्हिटीजमध्ये बिझी करून आपल्या निष्क्रियता लपवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता देशामध्ये दररोज 345 मुली गायब होतात, ह्या सरकारला त्याचा काही देणं घेणं नाही. 86 महिलांचा बलात्कार दररोज होतो, ह्या देशामध्ये 86 महिलांचा दररोज बलात्कार होतो, ह्या सरकारला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आणि त्यांच्या अंधभक्ताच्या मार्फत त्यांनी देशामध्ये अराजकता पसरून देशाच्या जनतेला मेन स्ट्रीमपासून दूर करण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्यांचा ध्यान भटकवण्यासाठी असा त्यांचा प्रयत्न आहे. आमचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे हे काम चालू आहे, देशामध्ये कायदा आहे आणि कायद्याप्रमाणे देश चालतो, संविधानाप्रमाणे देश चालतो. देशामध्ये Places of Worship Act 1991 pass झालेला आहे. जर Places of Worship Act 1991 आहे, त्यानंतर कोर्टाच्या मार्फत जे आदेश देण्यात येतात सर्वे, मग त्या कायद्याचा मतलब काय आहे? जर तुम्हाला सर्वे करण्याचा आदेशच द्यायचा आहे तर ते कायदा काय काय महत्व त्या कायद्याचा? तर ह्या देशामध्ये स्टेट स्पॉन्सर्ड ॲक्टिव्हिटीज चालू आहेत. ही देशाची सरकार निष्क्रियता लपवण्याकरिता देशाच्या जनतेला अननेसेसरी ॲक्टिव्हिटीजमध्ये ढकलण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे आम्ही ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे आज आंदोलन घेतला. आमची अशी मागणी आहे की उत्तर प्रदेशच्या संभलमध्ये ज्या 5 मुलांचा पोलीसच्या मार्फत हत्या करण्यात आलेली आहे त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्या मरणाऱ्या शहीद होणाऱ्या मुलांच्या घरच्यांना एक्स ग्रेशा देण्यात यावा. दोषी पोलीसवाल्यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी आमची मागणी.